जय शिवराय मित्रांनो. navin विहिरीच्या बांधकामासाठी 4 लाख रुपयाचं अनुदान, बोरवेलसाठी 50,000 रुपयाचं अनुदान, मोफत Solar पंप, ठिबक सिंचन तुषार सिंचनला 90% अनुदान, जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी 1 लाख रुपयाचं अनुदान सह महत्त्वाचे असे बदल करून राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या दोन्ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील अनुसूचित जाती याचबरोबर अनुसूचित जमातीसाठी राबवल्या जाणाऱ्या दोन महत्त्वाच्या अशा योजना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना याचबरोबर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. मित्रांनो, या दोन्ही योजनांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना 7 बाबींचा लाभ दिला जात होता, ज्याच्यामध्ये महत्त्वाची अशी बाब म्हणजे नवीन विहिरीचं खोदकाम, जुन्या विहिरीची दुरुस्ती, इनवेल बोरिंग, याचबरोबर ठिबक सिंचन तुषार सिंचनला 90% अनुदान, याप्रमाणे वीज जोडणी आकार असेल, परसबाग, या सर्वांच्या अनुदानामध्ये दुपटीनं वाढ करण्यात आलेली आहे. 1.5 लाख रुपयाच्या जी काही उत्पन्नाची अट होती ती देखील शिथिल करण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर नवीन बाबीमध्ये Solar पंपाचं जे काही अनुदान आहे, म्हणजे आता SC ST प्रवर्गातील लाभार्थ्यांना दिले जाणारे जे Solar पंप आहेत हे मोफत दिले जाणार आहेत. याचबरोबर याच्या अंतर्गत 100% अनुदानावरती pvc pipe, याचप्रमाणे परसबागेला दुप्पट अनुदान, अशा बऱ्याच साऱ्या बाबी याच्या अंतर्गत समावेश करण्यात आलेल्या आहेत. आणि याच्या संदर्भातील GR आज 1 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेले आहेत. काय आहे GR, लाभार्थी पात्रतेच्या अटी शर्ती निकषामध्ये काय बदल करण्यात आलेले आहेत, कोणत्या बाबी राबवल्या जाणार आहेत, किती अनुदान दिलं जाणार आहे, हे आपण या GRच्या माध्यमातूनच समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, याच्या संदर्भातील हा GR आपण पाहू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना राबवत असताना अटी शर्तीच्या जे काही निकष आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करणं, याचबरोबर नवीन घटकांचा याच्यामध्ये समावेश करणं. याच्यामध्ये पहिली बाब असणार आहे नवीन सिंचन विहीर 4 लाख रुपये अनुदान, जुन्या विहिरीची दुरुस्ती 1 लाख रुपयाचं अनुदान, प्लॅस्टिक अस्तरीकरण याच्यामध्ये मागेल त्याला शेततळ किंवा इतर शेतकऱ्याच्या माध्यमातून स्वतः खणलेलं शेततळ असेल याच्यामध्ये प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा 2 लाख यापैकी जे कमी असेल ते, इनवेल बोरिंगसाठी 40,000 रुपये, वीज जोडणी आकार 20,000 रुपये किंवा प्रत्यक्ष भरलेला आकार जे कमी असेल ते. याच्यामध्ये विद्युत पंप संच डिझेल इंजिन ही एक नवीन बाब ऍड करण्यात आलेली आहे, ज्याच्यासाठी 90% अनुदान किंवा 40,000 रुपये यापैकी जे कमी असेल ते 10 HP पर्यंतच्या पंपासाठी दिलं जाणार आहे. याच्यामध्ये आणखीन एक बाब समाविष्ट करण्यात आलेली आहे ते म्हणजे Solar पंप, वीज जोडणी आकार आणि पंप संचाऐवजी याच्यामध्ये Solar पंप, आता ज्याच्यामध्ये महावितरणच्या माध्यमातून PM Kusum मेडाच्या माध्यमातून जे काही Solar पंप दिले जात आहेत याच्यासाठी काही लाभार्थी हिस्सा जो 5% आहे ती 5%ची रक्कम ही या शेतकऱ्यांना याच्यामधून माफ केली जाणार आहे, म्हणजे अर्थार्थी ते पंप शेतकऱ्यांना आता मोफत मिळणार आहेत.
HDP pvc pipe ही नवीन बाब ऍड करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये 100% किंवा 50,000 यापैकी जे कमी असेल ते अनुदान मिळणार आहे. तुषार सिंचन ठिबक सिंचनसाठी तुषार सिंचनसाठी 47,000 रुपये किंवा 90%, ठिबक सिंचनसाठी 97,000 रुपये किंवा 90%. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जे काही प्रतिथेंब अधिक पीक त्याच्या अंतर्गत 45%, 55%, पुन्हा मुख्यमंत्री कृषी शाश्वत सिंचनच्या अंतर्गत 25%, 30% आणि उर्वरित जे काही 15% अनुदान असेल हे या बिरसा मुंडा कृषी क्रांती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेच्या अंतर्गत दिलं जाणार आहे. याच्यानंतर एक नवीन बाब ऍड करण्यात आलेली आहे, यंत्रसामुग्री, बैलचलित आणि ट्रॅक्टर चलित अवजारं ही नवीन बाब ऍड करून 50,000 रुपयापर्यंत अनुदान याच्या अंतर्गत दिलं जाणार आहे. परसबागेसाठी 5,000 रुपये, 2,500च्या ऐवजी आता 5,000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. याच्यामध्ये जे काही अटी शर्तीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत, याच्यामध्ये 4 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे विहिरीला आणि 12 मीटर खोलीची जी अट आहे ती अट आता रद्द करण्यात आलेली आहे. पिण्याच्या पाण्याचं जे काही स्रोत असेल त्याच्यापासून 500 मीटर अंतरापर्यंत विहीर नसावी ही कॉमन अट लागू राहणार आहे. परंतु 2 सिंचन विहिरीच्या मध्ये जे काही 500 फुटाच्या अंतराची अट होती ही अट आता हटवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कमी क्षेत्र असल्यामुळे ज्या लाभार्थ्यांच्या जवळजवळ विहिरी असण्याच्या कारणामुळे ज्या बाद होत होत्या ही आता बाद होणार नाही. याचप्रमाणे 20 वर्षानंतर जुनी विहीर दुरुस्तीचा लाभ मिळणार आहे. जर एखाद्या योजनेच्या अंतर्गत जर विहीर मिळालेली असेल तर त्या लाभार्थ्याला जुन्या विहिरीच्या दुरुस्तीचा लाभ मिळत नाही, परंतु 20 वर्ष जर पूर्ण झालेले असतील तर मात्र या योजनेचा याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. प्लॅस्टिक अस्तरीकरणासाठी आपण पाहिले की मागील त्याला शेततळ असेल किंवा शेतकऱ्याचं स्वतःच असेल याच्या अंतर्गत प्लॅस्टिक अस्तरीकरण मिळणार आहे. आता याच्या अंतर्गत वेगवेगळे घटक करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये अ आ अशा प्रकारामध्ये वेगवेगळे पॅकेज देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये navin vihir घेतली तर नवीन विहिरीबरोबर इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार, डिझेल पंप अशा एक पॅकेज याच्या अंतर्गत आहे, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त 6,42,000 पासून 6,92,000 रुपयापर्यंत अनुदान हे लाभार्थ्याला दिलं जाणार आहे. याच्या अंतर्गत ज्यांच्याकडे ऑलरेडी विहीर आहे, जुन्या विहिरीची दुरुस्ती वगैरे अशा बाबीसाठी 3,42,000 ते 3,92,000 रुपयापर्यंत एक पॅकेज आहे, ज्याच्यामध्ये Solar पंप असेल, डिझेल पंप, pvc pipe वगैरे ही एक पॅकेज याच्या अंतर्गत असणार आहे. याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर तिसरे एक पॅकेज असणार आहे, ज्याच्यामध्ये शेततळ्याचं प्लॅस्टिक अस्तरीकरण या बाबी ज्या आहेत त्याच्या अंतर्गत वीज जोडणी असेल किंवा Solar असेल अशा बाबीसाठी 4,02,000 ते 4,52,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. आता याच्यामध्ये अटी शर्ती ज्या जुन्या आहेत त्या अटी शर्ती अशाच आहेत, याच्यामध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये लाभार्थी हा अनुसूचित जाती, आता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेसाठी अनुसूचित जमातीचा असावा, जातीचं प्रमाणपत्र असावं, सातबारा अट लागणार आहे, लाभार्थ्याचं आधार कार्ड लागणार आहे, आधार कार्डला जे काही बँक खातं लिंक असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये महत्वाचं जे आहे ना त्याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्याला प्राधान्य राहील, परंतु 1.5 लाख रुपयाची वार्षिक उत्पन्नाची जी अट होती ही अट आता हटवण्यात आलेली आहे. आणि लाभार्थ्याकडे कमीत कमी 40 आर, जास्तीत जास्त 6 हेक्टर जमीन असावी. आता 40 आरपेक्षा जर जमीन असेल आणि 2-3 शेतकरी एकत्रित मिळून जर या योजनेचा लाभ घेणार असतील तर तशा प्रकारचं करारपत्र देऊन सुद्धा लाभ घेता येणार आहे.
एकदा संबंधित योजनेचा पूर्ण लाभ घेतल्यास पुढील 5 वर्ष त्या लाभार्थ्याला किंवा कुटुंबाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि जी काही योजना लाभ घेतली जाईल त्याचा सातबारा उतार्यावरती नोंद घेण्यात येणार आहे. आता याच्यानंतर लाभार्थी निवडीची कार्यपद्धती जी पूर्वीपासूनच आहे त्याच्यानुसार लाभार्थी कसे पात्र करावे, कसे अपात्र करावे या सर्व बाबी याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. आणि अशा सर्व या अटी शर्ती निकषासह नवीन अनुदानासह आता ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हे सेम बदल बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत. अर्थात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना विहिरीच्या अंतरातील 500 फुटाची जी अट आहे ती आता रद्द करण्यात आलेली आहे. खोलीची अट रद्द करण्यात आलेली आहे. याचबरोबर अनुदान मर्यादेमध्ये वाढ करून आता जे काही pvc pipe असतील, ज्यांना बोरवेल मारायचे तसे बोरवेल असतील, 200 फुटापर्यंतचा बोरवेल मारता येतो. अशा प्रकारच्या बाबींसाठी आता हे अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा हा GR, ज्या GRची शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून वाट पाहत होते, हा बदल आता या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, दोन्ही GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.